तुमच्या माझ्या मनातील विचार मांडते, सांगते ती समर्थ लेखणी रे.
गुरुपौर्णिमेनंतर परत आळंदीकडे निघालेल्या पालखीची दृश्य आपण पाहताय. ही पालखी पंढरपुरातील भोसले चौकात येताच पालखीवर फुलं उधळून पालखीचं स्वागत करण्यात आलं. मित्रमैत्रिणींनो, अजून आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर लगेच करा. परत मी विषयाकडे येते. मित्रमैत्रिणींनो, वारीच्या बातम्या आपण बघतो आणि त्या सर्व दाखवल्या देखील जातात, परंतु परतीच्या प्रवासाच्या बातम्या दुर्लक्षित होतात. आज आपण परतीच्या प्रवासाला निघालेल्या म्हणजेच पंढरपूर ते आळंदी अशा वारीला आम्ही दाखवत आहोत आणि तेही देशातील, देशाबाहेरील आमच्या दर्शकांना. ही पालखी आहे ज्ञानेश्वर महाराजांची. मित्रमैत्रिणींनो, आमचे सहसंपादक अविनाश जोशी यांनी ही दृश्य समर्थ लेखणीच्या दर्शकांसाठी, सबस्क्रायबरांसाठी टिपली आहेत. मित्रमैत्रिणींनो, या पालखीच्या पुढे वीणा वाजवत चालणाऱ्या सिद्धेश्वर दत्तात्रय मोकाशी बीड यांनी आमच्या सहसंपादकांशी चर्चा केली, माहिती दिली, ती देखील आपण दर्शकांनी पाहावी.
प्रतिष्ठान दौलतबाबा मठ संस्थान, शिरपुरा, श्री उत्तरेश्वर पिंपरी ते आळंदी, आळंदी ते पंढरपूर, पंढरपूर ते आता आळंदी हा सोहळा परत निघाला आहे. आज काल्याचं कीर्तन आणि काला घेऊन आज आम्ही आळंदी ह्या देहूरुपी चाललेलो आहोत. आणि आज पंढरपूर नगरीतून आज या माऊलीच्या ठिकाणी आम्ही आज माऊलीला घेऊन माऊली सोबत आज आम्ही आळंदीला जाणार आहोत. आज आमचा काला झाल्याच्या नंतर आज प्रस्थान आमचं 5 वाजता होणार आहे. तरी आधी एक तास आधी सर्व इथे विनेकरी हजर होतात आणि मग 5 वाजता माऊली सोबत निघून जातात. माघारी जातो आम्ही, माघारी पंढरपूर.
ज्ञानेश्वर महाराज
की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज की जय.
पाहिलेत आणि ऐकलेत ना? मग विनंती आहे, व्हिडिओला शेअर करा आणि पटकन हातासरशी लाईक देखील करून टाका.
ती समर्थ लेखणी रे, शब्दांच्या सागरात तळ गवसते, प्रत्येक मनोभाव ती ओळखते, तुझ्या माझ्या सत्यालाच संजीवनी दे.